गावी बोलावून वडिलांनीच मुलाचा काटा काढला. गोविंद माधव अवकाळे हा काही फार हुशार विद्यार्थी नव्हता, पण त्यानं त्याच्या मेहनतीच्या जोरावरती आपले बारावीचे शिक्षण पूर्ण करून पुण्यात एका कॉलेजमध्ये डिप्लोमा केला. लहानपणापासूनच घरची गरीब परिस्थिती असल्यामुळे आपल्याला मेहनत घेऊनच पुढं जावं लागेल हे त्याला ठाऊक होतं. जी परिस्थिती आपल्यासमोर आहे तिच्याशी दोन हात करायचा आणि यश मिळवायचं हे त्यानं मनाशी ठरवलेलं होतं. त्याच्या डोळ्यांमध्ये भविष्याची गोड स्वप्न होती. एक साधासुधा चोवीस वर्षांचा तो तरुण होता. त्याचं शिक्षण जिल्हा परिषदेच्या शाळेत पूर्ण झालं होतं. नंतर त्यानं बारावी पूर्ण केली व डिप्लोमाही केला. आता त्याला पुण्यात चांगल्या पगाराची नोकरी लागली होती. तो खूप आनंदी होता. आता आपले दिवस पालटणार, आपली बहीण आणि भाऊ यांचेही भविष्य उज्ज्वल होणार असा तो मनाशी विचार करत होता. गोविंदचे वडील मात्र थोडेसे रागीट स्वभावाचे होते. त्यांना स्वतःचा अहंकार खूप प्रिय होता. कुणीही त्यांना घालून पाडून बोललेलं आवडत नसे. वडिलांच्या अगदी विरुद्ध दिशेला गोविंद होता. तो कधीही कुणी काहीही बोललं तरी मनावरती घेत नसे. कुणी काही चुकून बोललं तर तो त्याचा रागही मानत नसे. पण यामुळेच बाप आणि लेकांचं मात्र फारसं जमत नव्हतं. गोविंदचा भाऊ वडिलांसोबत राहत होता, त्यामुळे तो वडिलांचे म्हणतील तीच पूर्व दिशा असे मानत असे. गोविंद आपलं कॉलेज पुण्यात केलं आणि पुण्यातच कॉलेजमध्ये शिकत असताना त्याची ओळख अनघाशी झाली होती. दोघेही एकाच कॉलेजमध्ये असल्यामुळे अगोदर ओळखीचं रूपांतर नंतर प्रेमामध्ये झालं होतं. तिचा स्वभाव देखील गोविंदसारखाच मनमिळाऊ होता. त्यामुळे दोघांचं अगदी छानपणे पटायला लागलं होतं. आणि या सर्वात सोन्याहून पिवळी गोष्ट अशी होती की अनघा ही त्याच्याच जातीची होती. आता आपल्या लग्नाला कोणताही अडथळा येऊ शकत नाही असं गोविंदाला वाटत होतं, कारण जातीची अट देखील इथे पूर्ण होत होती. आपण घरच्यांना व्यवस्थित समजावून सांगू शकतो, आपल्याला कोणतीही अडचण येणार नाही असं तो विचार करत होता. या विचारानं दोघेजण एकमेकांच्या प्रेमात बुडाले होते. ते आपल्या सुखी संसाराची, भविष्याची स्वप्न पाहू लागले होते. जेव्हा गोष्ट लग्नावरती आली तेव्हा त्यांनी घरच्यांना सांगण्याचा निर्णय घेतला. गोविंदाला तर असे वाटत होते की आपल्याला कोणतीही अडचण येणार नाही आणि आपले आईवडील लगेचच या गोष्टीसाठी राजी होतील.
पण प्रत्यक्षात मात्र असं घडलं नाही. जेव्हा गोविंदनं आपल्या वडिलांना आपल्या प्रेम प्रकरणाविषयी सांगितले तेव्हा मुलगी जरी आपल्या जातीची असली तरी त्याच्या वडिलांना प्रेमविवाह मान्य नव्हता. आम्ही पाहिलेल्या मुलीशीच लग्न करायचं असं त्यांचं म्हणणं होतं. गोविंद आपल्या घरच्यांना समजावण्याचा खूप प्रयत्न करत होता, पण घरचे मात्र मानायला तयार नव्हते. तेव्हा शेवटी त्या दोघांनी आळंदी येथे जाऊन लग्न केले. घरच्यांना हे लग्न मान्य नसल्यामुळे लग्नानंतर त्यांनी पुण्यातच आपला संसार सुरू केला. दोघेही सुखानं नांदत होते. गोविंद हा एका कंपनीमध्ये नोकरी करत होता. अनघा घर सांभाळत होती. एके दिवशी गोविंदला त्याच्या वडिलांचा फोन आला. जरा गावी ये, महत्त्वाचं काम आहे, असे वडिलांनी त्याला सांगितले. वडिलांचे हे बोलणे ऐकून गोविंदचा चेहरा मात्र पडला, कारण त्याला असे वाटत होते की गावी गेल्यावरती काही वाईट साईट बोलणार तर नाहीत ना. पण अनघानं त्याला समजावून सांगितले, फक्त बोलावलं आहे ना, बाकी तर काही बोलले नाहीत ना, तू जा निश्चिंतपणे, मी तुझी वाट पाहत आहे. तो निघाला. गावात पोचल्यानंतर त्याच्या वडिलांनी त्याला शेतामध्ये भेटायला बोलावलं. तो शेतात गेला. तिथे त्याचे वडील आणि भाऊ होते. शेतावर पोहोचताच माधवनं गोविंदाला विचारलं, लग्न करून आलास, आता काय करतोस? गोविंदानं सांगितलं, पुण्यातच नोकरी करतो, आम्ही दोघे सुखानं तिथे राहतो. पण गोविंदाचं हे वाक्य ऐकल्याबरोबर त्याच्या वडिलांना मात्र खूप राग आला. त्यांनी अगोदरच सर्व प्लॅनिंग करून ठेवलेलं होतं. त्याच्या भावानं एक धारदार शस्त्र आपल्या वडिलांच्या हाती दिलं. वडिलांनी त्या शस्त्रानं गोविंदाच्या डोक्यात वार केला. गोविंद खाली पडला. त्याच्या वडिलांनी त्याच्या अंगावरती आणखीनच वार केले. आपले वडील आणि आपला भाऊच आपल्याला मृत्यूच्या दारी पाठवत आहेत या गोष्टीवरती त्याचा अजूनही विश्वास बसत नव्हता. तो बिथरलेल्या नजरेनं त्यांच्याकडे पाहत होता. प्रेमविवाह केला त्याची एवढी मोठी शिक्षा, असे त्याचे डोळे विचारत होते. पण उत्तर देण्यासाठी त्याचे वडील आणि भाऊ तिथे थांबलेच नव्हते. ते निघून गेले होते. गोविंद रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेला होता. काही वेळानंतर शेजारच्या शेतातील शेतकऱ्याचं लक्ष त्याच्याकडे गेलं.
त्याच्या अंगावरील रक्ताचे डाग आणि निपचित पडलेलं शरीर पाहून त्यांनी पोलिसांना कळवलं. लगेचच पोलीस अधिकारी कपिल शेळके त्या ठिकाणी आले. मृतदेह शेतात पडलेला होता. डोकं पूर्णपणे चिरलेलं, चेहऱ्यावरती अनेक वार केलेले, विच्छिन्न अवस्थेमध्ये तो देह पडला होता. तपासाची चक्र फिरली. गोविंदचे सर्व कॉल डिटेल्स चेक केले गेले. सर्व माहिती काढल्यावरती पोलिसांना हे कळले की ही हत्या घरच्यांनीच केलेली आहे. वडिलांना आणि भावाला अटक करण्यात आले. अनघाला मात्र या गोष्टीचा काहीही थांगपत्ता नव्हता. जेव्हा तिला ही गोष्ट कळली तेव्हा तिच्या पायाखालची जमीनच ढासळली. ती जोरजोरात ओरडून सांगत होती, आम्ही प्रेमविवाह केला, हा इतका मोठा अपराध होता का? आमचा सुखी संसार तुम्ही का धुळीत मिळवला? आमची भविष्यातली सोनेरी स्वप्न तुम्ही का खोडलीत? एक बापच आपल्या पोटच्या पोराचा कसा हत्या करू शकतो? तो तर तुमच्या शब्दावरती विश्वास ठेवून तुम्हाला भेटण्यासाठी आला होता. मग तुम्ही त्याच्यासोबत इतका मोठा विश्वासघात का केलात? एक ना अनेक असे प्रश्न ती विचारत होती. पण आता मात्र सर्व काही संपलं होतं. गोविंदाच्या वडिलांनी जे केलं ते योग्य होतं का? आजच्या काळातही जर आई-वडील मुलांवरती अशी जोर जबरदस्ती करत असतील तर मुलांनी आई-वडिलांसोबत जर काही चुकीचं केलं तर त्याला दोषी कोण? आजही समाज जातीच्या विळख्यांमध्ये अडकतो का? मुलांचं मन काय म्हणत आहे या गोष्टींकडे आई-वडिलांनी लक्ष देणं गरजेचं आहे. नेहमी आई-वडील म्हणतील तेच खरं असं वागू नका. अजूनही असे अनेक गोविंद असतील जे ह्या परिस्थितीचा सामना करत असतील. त्यापेक्षा जगा आणि जगू द्या. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? अशाच नवनवीन सत्यकथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.